बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचं एन्काउंटर झालं आणि त्यानंतर महाराष्ट्रात खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. अक्षय शिंदे याने त्यांच्या बाजू त्याच्या बाजूला बसलेल्या पोलीस इन्स्पेक्टरची पिस्तॉल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये त्याने गोळीबार केला. त्यामुळे पोलिसांनी आत्मसंरक्षणासाठी त्याच्यावर गोळी झाडली आणि त्यात तो ठार झाला. ही संपूर्ण घटना जेव्हा समोर आली त्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यातलाच एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जो अक्षय शिंदे आहे त्याचं एन्काउंटर कोणत्या पोलीस ऑफिसर्सने केलं? तर अक्षय शिंदे याचं जे ज्याची गोळी अक्षय शिंदेला लागली त्या ऑफिसरचं नाव आहे संजय शिंदे. संजय शिंदे यांचं नाव वादग्रस्त देखील आहे. संजय शिंदे यांनी जे एस आय टी स्थापन करण्यात आलेली होती अक्षय शिंदे म्हणजे बदलापूरचं जे प्रकरण आहे त्या संदर्भात जी एस आय टी स्थापन करण्यात आलेली होती त्यामधले ते एक ऑफिसर होते. त्यांनी प्रदीप शर्मा यांच्यासोबत काम केलेलं आहे. प्रदीप शर्मा हे एन्काउंटर स्पेशालिस्ट म्हणून ओळखले जातात, म्हणूनच सध्या संजय शिंदे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. संजय शिंदे यांचं नाव वादग्रस्त यासाठी म्हटलं जातं कारण की ते जेव्हा दोन हजार चौदा मध्ये अशी एक घटना घडली होती की खुनाचा आरोपी विजय पालांडे होता, तो त्यांच्या कस्टडीतून सुटलेला होता आणि त्यामुळे त्यांना निलंबनाचा सामना देखील त्यावेळेला करावा लागलेला होता. परंतु काही कालावधीनंतर संजय शिंदे पुन्हा पोलीस सेवेमध्ये रुजू झाले आणि त्यानंतर त्यांनी एक महत्त्वपूर्ण कामगिरी पार पाडली आणि ते महत्त्वपूर्ण काम होतं दाऊद इब्राहिमचा भाऊ जो आहे इक्बाल कासकर याला अटक त्यांच्या नेतृत्व त्यांच्या जी अटक करण्यात आलेली होती त्या टीममध्ये संजय शिंदे होते आणि त्यामुळेच त्यांचं नाव जे आहे ते त्यावेळेला गाजलेलं होतं. आपण जर प्रदीप शर्मा यांच्याबद्दल पाहिलं तर ते एन्काउंटर स्पेशालिस्ट म्हणून ओळखले जातात. आतापर्यंत त्यांनी तीनशेहून अधिक एन्काउंटर केल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. असंही म्हटलं जातं की त्यांनी अधिक एन्काउंटर्स तीनशे पेक्षा अधिक एन्काउंटर्स केलेले आहेत. एकोणीसशे नव्वदच्या काळामध्ये त्यांचं जे लक्ष होतं ते सर्वाधिक दाऊद इब्राहिम आणि छोटा राजन यांच्या टोळीमध्ये जे काही आतंकवादी होते, यांच्या टोळीमधले जे काही गुन्हेगार होते त्यांना लक्ष करण्यामध्ये त्यांनी प्रदीप शर्मा यांनी जास्त एन्काउंटर केले असं म्हटलं जातं. आणि त्यानंतर त्यांच्याच टीममध्ये इक्बाल कासकर याला अटक करण्यासाठी संजय शिंदे यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे संजय शिंदे यांचं नाव सध्या अग्रेसर आहे आणि त्यांनीच हे एन्काउंटर केलेलं आहे. जी जेव्हा हा संपूर्ण प्रकरण घडलं, ही जी पंचेचाळीस मिनिटं म्हणजे सायंकाळी सव्वा साडेपाचच्या दरम्यान पोलिसांनी अक्षय शिंदेचा ताबा घेतलेला होता आणि त्या बदलापूरच्या दिशेने रवाना झालेले होते. त्यानंतर सव्वा सहाच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. त्यामुळे या पंचेचाळीस मिनिटांचा नेमका थरार काय आहे ते आपण जाणून घेऊया. अक्षय शिंदे यावर म्हणजे जे बदलापूरचं चिमुरड्यांच्या अत्याचारावरील प्रकरण आहे ते सुरूच होतं, परंतु अक्षय शिंदे याच्यावर त्याच्या पहिल्या पत्नीने लैंगिक अत्याचाराचे आरोप केलेले होते आणि त्याचं प्रकरण जे आहे ती केस जी आहे ती सुद्धा त्याच्यावर सुरू होती आणि त्याच प्रकरणी बदलापूर पोलीस जे आहेत ते त्याला त्याची कस्टडी मिळवण्यासाठी त्याच्यासाठी गेलेले होते आणि ते तळोजा कारागृहातून कायदेशीर कारवाई जी आहे ती संपूर्ण पूर्ण करून साडेपाचच्या दरम्यान ते ठाण्याच्या दिशेने निघालेले होते आणि त्यावेळेला सव्वा सहाच्या दरम्यान जेव्हा गाडी मुंब्रा बायपासच्या दरम्यान पोहोचली आणि त्यावेळेला ही संपूर्ण घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. जो जबाब संजय शिंदे यांनी दिलेला आहे त्या जबाबात त्यांनी असं म्हटलेलं आहे की संपूर्ण कायदेशीर कारवाई करून आम्ही साडेपाच नंतर साडेपाचच्या आसपास तिथून निघालो. तळोजा कारागृहातून अक्षय शिंदेला घेऊन निघालो. त्यावेळेला मी पुढे बसलेलो होतो आणि अक्षय शिंदे याच्यासोबत दोन हवालदार आणि मोरे म्हणून इन्स्पेक्टर जे आहेत, निलेश मोरे जे आहेत ते त्याच्यासोबत बसलेले होते. आणि जेव्हा गाडी म्हणजे हा संपूर्ण प्रवास जेव्हा सुरू झाला त्यानंतर थोड्याच अंतरावर अक्षय शिंदे यानं मला कुठे नेताय, कशासाठी नेताय असं म्हणत शिवीगाळ करायला सुरुवात केली. त्यावेळेला निलेश मोरे यांनी मला फोन केला आणि मला ही संपूर्ण हकीकत सांगितली. त्यानंतर आरोपीला समजावण्याच्या उद्देशाने मी पहिला म्हणजे जो समोर बसलेलो होतो तिथून येऊन मागे बसलो आणि त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. ही संपूर्ण घटना जी आहे ती शांत झाली. त्यानंतर गाडी जेव्हा सव्वा सहाच्या आसपास मुंब्रा बायपास रोडवर मुंब्रा देवीच्या पायथ्याशी येऊन पोहोचली त्यावेळेला त्यानं त्याच्या बाजूला जे पोलीस बसलेले होते निलेश मोरे त्यांच्या कमरेला जी पिस्तॉल लागलेली होती ती हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला त्यांच्यामध्ये झटापट झाली आणि या झटापटीमध्ये ती जी रिव्हॉल्वर आहे ती अनलॉक झाली आणि दोन राऊंड त्याच्यातून फायर झाले. त्यातली एक जी गोळी आहे ती निलेश मोरे यांच्या डाव्या पायाला लागली आणि त्यानंतर त्या अक्षय शिंदेनं आता मी कोणालाच जिवंत सोडणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य करत रौद्र रूप धारण केलं आणि आमच्या दोघांकडे म्हणजे जे हवालदार होते आणि मी स्वतः आमच्याकडे त्यानं जी बंदूक आहे ती रोखली आणि त्यामुळे आता तो आमच्यावर गोळीबार करणार असं म्हणत त्याने आमच्यावर दोन गोळ्या देखील झाडल्या. सुदैवानं आम्हाला त्या दोन्ही गोळ्या लागल्या नाहीत आणि त्यामुळे प्रसंगाव प्रसंगावधान राखत मी आत्मसंरक्षणासाठी त्याच्यावर गोळी झाडली आणि त्याला ती गोळी लागली. त्याच्यानंतर आम्हाला अक्षय शिंदेला नियंत्रित करता आलं अशा प्रकारची जो जबाब आहे तो संजय शिंदे यांनी दिलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही गाडी थेट शासकीय रुग्णालयात वळवली. कळवा येथील शासकीय रुग्णालयामध्ये अक्षय शिंदेसह निलेश मोरे आणि माझ्यावर उपचार सुरू होते. त्यानंतर आमच्या दोघांना म्हणजेच जे पोलीस ऑफिसर आहेत निलेश मोरे आणि मला ज्युपिटर रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. परंतु अक्षय शिंदे याचा उपचार म्हणजे त्याला उपचारासाठी आणतानाच त्याचा मृत्यू झाला अशा प्रकारची माहिती जी आहे, अशा प्रकारचा जबाब जो आहे तो संजय शिंदे यांनी दिलेला आहे. आणि त्यामुळे कुठेतरी हे संपूर्ण प्रकरण जे आहे जे एन्काउंटर झालेलं आहे वादग्रस्त ठरताना दिसून येत आहे. अशामध्येच या एन्काउंटर प्रकरणी आता संपूर्ण जी कारवाई आहे, संपूर्ण हे प्रकरण जे आहे ते सी I D कडे वर्ग करण्यात आलेलं आहे आणि सी I D आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास करताना पाहायला मिळते.